नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज खूप वर्षांनी योग आलेला आहे पत्नीसोबत लाल परीमध्ये फिरण्याचा. मी ड्रायव्हरचं काम करत असल्यामुळे भारी भारी गाड्यामध्ये मी फिरतो आणि पत्नी आणि मुलांनासुद्धा गाडीमध्येच घेऊन फिरत असतो. पण आज असं झालं की मुलांच्या शाळा आहेत, परीक्षा चालू आहेत आणि आम्हाला नाशिकला एक कार्यक्रमाला जायचं आहे. तर मग असं ठरलं की आपण बसने जाऊया. पन्नास टक्के रक्कम महिलांना आहे, त्यामुळे तो एक फायदा होणार होता आणि माझे तिकीट लागणार होतं. तर मग आम्ही चांदवडवरनं गाडीमध्ये बसलो, पण गाडी बायपासची गाडी होती, थोडी फास्ट जाणारी. आम्हाला वाटलं आम्ही लवकर पोचू, पण गाडी जळगाववरनं निघाली आणि ते नाश्ता करण्यासाठी वडाळी भोईला थांबली. तिकडे जवळपास आमचा एक अर्धा तास टाईमपास झाला. आम्ही गाडी चॉईस करताना चुकलो आमच्याकडनं. हालाकी आम्ही वेळेत पोचलो नंतर, पण खूप वर्षानंतर बसमध्ये फिरलो. लालपरीसोबत खूप आठवणी आहेत लहानपणापासून आणि मग वाटलं की आपण थोडंसं शूटिंग घेऊन ठेवू. मी तिथे बोलण्याचा प्रयत्न केला, पण रस्त्यावरच्या गाड्यांचा खूप जास्त आवाज येत होता आणि मग ते तुम्हाला इरिटेट झालं असतं, म्हणून आता नंतर आपण व्हॉइस ओव्हर करतो आहोत. तर आता आम्ही घरून चहा पाणी घेऊन निघालो होतो, त्यामुळे आम्हाला काही नाश्ता करायचा नव्हता. मग मस्तपैकी गाडीचं शूट घेतलं आपण. नवी नवी बस आहे, एकदम साऊंडलेस आहे, खडखड खुडखुड काही येत नाही. नाहीतर ग्रामीण भागातल्या लालपरी असतात, त्यांची अवस्था थोडीशी बिकट असते, पण ही लाँग रूटला चालणारी गाडी असल्यामुळे खूप छान अशी गाडी आहे. चांदवड ते नाशिक दोघांना एकशे पंचावन्न रुपये तिकीट लागलेलं आहे आणि आम्हाला नाशिक शहरातनं जाता जत्रा हॉटेलला उतरायचं आहे. फायनली सगळ्यांचा नाश्ता करून झाला आणि एक एक करत मंडळी आता गाडीमध्ये येऊन बसतील. मिसेसचं पण यूट्यूब चॅनल आहे सफर विथ सरिता, पण तिचा मोबाईल मुलांसाठी घरी ठेवला आहे. तुम्ही पण सफर विथ सरिता चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व प्रकारच्या रेसिपीज त्या चॅनलवरती अपलोड होत असतात. तुमच्या घरी दाखवा, मित्रांमध्ये पण शेअर करा. तर अशा पद्धतीने आता सर्व प्रवासी बसमध्ये आले आणि आम्ही आता नाशिककडे निघतो. आता जो टाईमपास झालेला आहे तो कदाचित गाडी वेगात गेली तर आपला टाईमपास भरून निघेल. हे हॉटेल मालेगावकर आहे वडाळी भोईला, तिकडे गाडी थांबली होती. लालपरीची खूप मजा आहे. लहानपणी मामाच्या गावाला जाताना आईवडिलांसोबत लालपरीमध्ये फिरायचो, तेव्हाची बस थोडीशी वेगळी होती. आता जरा शेप चेंज झाला आहे, सीट्स वगैरे चेंज झालेत, आता पुशबॅक सीट आलेत, कुशन पण चांगला आहे. मी आणि माझी पत्नी जवळपास एक तिसरं चौथं वर्ष असेल त्यानंतर, तेव्हा मुलं होते आमच्यासोबत, पण आज आम्ही दोघंच आहोत. आता फायनली आम्ही जत्रा हॉटेलला पोचलो. इकडे आमचे नातेवाईक आता मला घ्यायला येतील त्यांच्या गाडीमध्ये आणि आम्ही मग कार्यक्रमाला जाऊ. कार्यक्रमाचं काही शूटिंग घेतलेलं नाही आहे. तर हे जत्रा हॉटेल या परिसरामध्ये जवळपास मी एक दहा वर्ष वास्तव्याला होतो, त्यामुळे इकडे माझे खूप सारे फ्रेंड्स आहेत.
अजून काही वर्षांनी अशा अशा पद्धतीच्या बस आल्या पाहिजे. एकदम चकाचक खूप सुंदर अशी बस आहे, पण ती प्रायव्हेट आहे, त्यामुळे तिला मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. समोर ही जी उंच बिल्डिंग दिसते तिकडे पहिले जत्रा हॉटेल होतं, अम्युजमेंट पार्क. तिकडे आता मोठी बिल्डिंग झालेली आहे. आणि ही जी समोर बिल्डिंग आहे इथे पंजाबी ढाबा होता, तिकडे पण आता वाईन शॉप झालेला आहे. मी जेव्हा नाशिकला राहायला होतो तेव्हा उड्डाणपूल नव्हता, आता हा उड्डाणपूल पण झालेला आहे. जरी मी नाशिकला राहायला नसलो तरी महिन्यातले वीस दिवस मी नाशिकला येत असतो. आता पाहुण्यांची वाट बघत आम्ही दोघं कॉर्पोरेशनच्या बस स्टॉपवर थांबलो. आता हे जे शूट आहे हे आता परतीच्या प्रवासाचं आहे. आम्ही आता नाशिक जत्रा हॉटेलवरनं कार्यक्रम आवरला आणि बसमध्ये बसलो, पण बसायला जागा नाही, बस फुल आहे. तर मी आणि मिसेस एक जवळपास अर्धा तास उभं राहावं लागलं आम्हाला. त्यानंतर मग तिला जागा करून दिली आणि मी चांदवडपर्यंत स्टँडिंग पोझिशनमध्ये आलो. ही बस थोडीशी ओल्ड होती. आम्ही येताना जी बस होती ती क्लिअर होती, पण ही अशी जुन्यातली बस आहे. पण काही अडचण नाही, ती पण छान होती. तिच्यात पण नॉईज कमी होता, सीट्स वगैरे छान होते. तसं फायनली आजचा दिवस चांदवड ते नाशिक, नाशिक ते चांदवड महामंडळाच्या लालपरीमध्ये खूप मजा आली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही लास्ट लालपरीने केव्हा फिरले ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आता आम्हाला सोडून बस मालेगावकडे रवाना झाली. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.